जय माता दी, जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक आंधळे सर आपल्या ह्या व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. आज मी आलेलो आहे मौजे मुक्काम टाका शिवनी गाव, तालुका सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा येथे. येण्याचं विशेष कारण असं की आज एक माझा लेक आहे, म्हणजेच माझा शिष्य आहे, ज्याचं नाव आहे इंद्रजित जगन येवले. याच्या घरी आज गुरुपंक्तीचा म्हणजेच खीर चपातीचा कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने आज मी या ठिकाणी आलेलो आहे. मुळामध्ये शक्यतोवर माझं असं कुठेही खीर चपातीला जाणं होतच नाही, त्यामुळे माझे चेले हे माझ्या फोटोसमोरच खीर चपाती करतात आणि पाच सुवासिनींना जेवू घालतात. परंतु आमच्या गावापासून जवळ असल्यामुळे आणि याशिवायच त्याची फार इच्छा होती की मी त्याच्या घरी यावं, एकदा त्याच्या घरी दोन घास जेवावे, यासाठी आज या ठिकाणी आम्ही गुरुपंक्तीला आलेलो आहोत. मुळामध्ये गुरुपंगत कशी असावी, त्याची पूजा कशी असावी हे दाखवण्याचा यामागचा उद्देश आहे. गुरु दारामध्ये आल्यानंतर गुरुचे पाय धुतले जातात, त्यानंतर गुरुच्या पावलांनी अंबाबाई घरामध्ये येते, जगदंबा घरामध्ये येते असं मानून गुरूंच्या पावलांचे ठसे हे घरामध्ये उमटवले जातात आणि गुरुला शिष्य हा उजव्या हाताने धरून स्वतःच्या देवघरापर्यंत नेतो. हा सर्व विधी कसा असतो हा आता आपण यामध्ये बघणार आहोत. दुसरा विषय म्हणजे श्रीमंतांच्या घरच्या खीर चपात्या आपण आतापर्यंत अनेक बघितल्या, ज्यामध्ये गुरु महाराजांना एक ते दीड तोळा सोनं द्यावं लागतं, त्यासोबतच महागडे कपडे द्यावे लागतात, यासोबतच दहा ते बारा हजार रुपये त्यांची दांडगी दक्षिणा असते. एवढं सोनं चांदी आणि दक्षिणा घेतल्याशिवाय गुरु महाराज चेल्याच्या घरी पाय लावत नाही. परंतु जर शिष्य गरीब असतील आणि जर त्यांची परिस्थिती बेताची असेल तर अशा शिष्यांच्या घरी कोणी जावं, यासाठी आज मी ह्या गरिबाच्या घरची ही खीर चपाती दाखवत आहे. आणि या मुलांनी फार मनापासून मला या ठिकाणी बोलावलं तर त्याला ब्लेसिंग देतो. आणि आता आपण पाय धुण्यापासून ते देवघरापर्यंत छापे कसे काढले जातात, शिवाय त्याने माझ्या गादीची सजावट कशी केलेली आहे ते सर्व आपण टप्प्याटप्प्याने बघणार आहोत.
हे पंचफळ आण आपलं खूप.
यानंतर पावलांना हळद कुंकू तो अर्पण करत आहे. हीच संपूर्ण विधी मी माझे गुरु माझ्या घरी आल्यानंतर सुद्धा करत असतो बरं का. आयुष्यमान भव. जगदंबा लवकरात लवकर ह्या गरीबाच्या झोपडीचा महाल उभा करो असं तुला आशीर्वाद देतो. यानंतर हळदी आणि कुंकवाच्या छापा ह्या देवघरापर्यंत काढायच्या असतात, त्या आता आपण बघून घेऊया. तर या ठिकाणी त्याने कुंकवाचा छापा आणि हळदीचा छापा तयार केला आहे, त्यापैकी कुंकवाचा छापा समोर घे.
गुरुचा उजवा पाय हा नेहमी कुंकामध्ये आणि डावा पाय हा हळदीमध्ये बुडवायचा असतो. तर मी या ठिकाणी उजवा पाय कुंकामध्ये बुडवत आहे, त्यासोबतच डावा पाय मी हळदीमध्ये बुडवत आहे. आणि आता शिष्य हा गुरुला देवघरापर्यंत धरून नेतो. यामागचं शास्त्र काय तुम्हाला हे सुद्धा सांगतो. गुरु म्हणजे वडील असतात. ज्याप्रमाणे श्रावण बाळाला त्याच्या आई वडिलांनी म्हणजे श्रावण बाळाने स्वतःच्या आई वडिलांना अंधत्वाची काठी म्हणून सांभाळलं, त्या पद्धतीनुसार गुरुचा आधार हा उद्याचा भविष्यातील होणारा शिष्य असतो. त्यामुळे शिष्य हा गुरुला वडिलांसारखा हात धरून देवघरापर्यंत नेतो. आता आपण ते बघणार आहोत. पुढे चल. आई राजा उधे उधे, सदानंदीचा उधे उधे. त्यांनी एवढ्या गरिबीमध्ये आणि एवढ्या कमी जागेमध्ये सुद्धा अतिशय सुंदर असं हे देवघर तयार केलेलं आहे. आणि या ठिकाणी त्याने काही फळं वगैरे मांडून ठेवली आहे आणि छान पूजापाती करतोस. मी आज पहिल्यांदाच तुझं हे देवघर बघितलं, पण फार प्रसन्न आहे, खूपच सुंदर. ठीक आहे, यानंतर आपण त्याच्या मनाचे दोन शब्द आता स्वतः इंद्रजीतकडून ऐकून घेऊ.
जय जगदंब. मी इंद्रजीत जगन येवले, राहणार शिवणी टाका. आज आमच्या इथं खीरचपातीचा म्हणजे गुरुपंक्तीचा कार्यक्रम ठेवलेला आहे मी. तर माझे गुरु हे आंधळे सर आहे, त्याला आम्ही त्यांना आम्ही भाऊ म्हणतो. तर आम्ही म्हणजे गुरुपंक्ती भरपूर पाहिलेले आहे, म्हणजे श्रीमंतांच्या पाहिलेले आहे की एक तोळा सोनं घेत्या आणि दहा पंधरा हजार रुपये येण्या जाण्याचं गाडीचं भाडं घेते आणि कपडे लागते, सोनं चांदी हे असं भरपूर काही घेते. पण आता आपण गरीब असल्यामुळे ना तर आपल्याच्यानं तेवढं काही झापत नाही. तरी आपण आपल्या म्हणजे गरिबांनी गुरुपंक्ती करावं का नाही हेचच एक मनात मला जसं इच्छा होती की मला तर गुरुला करायची आहे गुरुपंगत, पण नेमकी नेमकं म्हणावं कसं की या मी यूट्यूबवर पाहत होतो की दुसऱ्याच्या पंक्तीला की फार मोठा दांडगा खर्च येतोय आणि आपल्या तर ऐपतच नाही. आता तुम्ही इथं पाहू शकता, माझी घर आहे पाहू शकता तुम्ही, देवघर पाहू शकता. म्हणजे माझी परिस्थितीच नाही तशी, एक लाख रुपये नाही पन्नास हजार रुपये मी खर्च करू शकत नाही आहे. पण एक असे मला गुरु भेटलेले आहे की खरंच त्यांचं जेवढं मी मोल करीन तेवढं कमीच आहे. कारण की माझे एकूण त्यांनी एक रुपयाही घेतलेला नाही गुरुपंक्तीचा, किंवा कुठलं भाडं घेतलेलं नाही, कुठं सोनं चांदी असा कशाचाच विषय नाही. प्रत्येकाला भेटावं अशी माझी इच्छा आहे. जय जगदंब.
या ठिकाणी आता यांनी मला बसण्यासाठी हे आसन तयार केलेलं आहे आणि बघा त्याच्यावरती किती छान त्यांनी <laughs> फुलांची ही रांगोळी सुद्धा काढलेली आहे. आणि एकदा आजूबाजूचं घर सुद्धा दाखवा.
बघा, पूर्ण मातीच्या कुडाच्या भिंती, परंतु तुम्हाला सांगू का, एवढं इथे मला ना असं काय म्हणतात त्याला अन्नपूर्णेचा, लक्ष्मीचा रहिवास वाटत आहे की अक्षरशः मला इथून उठा वाटत नाहीये. अगदी एखाद्या रंगमहालामध्ये काय, एखाद्या राजमहालामध्येही एवढी घवघवाटपणा, एवढी बरकता मला वाटणार नाही, एवढी मला या जागेमध्ये वाटत आहे. त्याचं कारण म्हणजे या ठिकाणी असणारं यांचं मन आणि यांच्या मनामध्ये असणारी अंबिकेची भक्ती. तर मी या ठिकाणी आवाहन करू इच्छितो, जर कोणाला गुरुपंगत घालायची असेल तर गुरुपंक्तीसाठी गुरुला फक्त एक ताट आणि तांब्या लोटा एवढीच गोष्ट द्यावी लागते आणि दोन घास हे चटणी भाकरीचे द्यावे लागतात. कुठलंही सोनं, चांदी, भेटवस्तू, ओट्या, महागडे कपडे यांची गुरुला आवश्यकता नसते. आणि जर कुठले गुरु महाराज अशी डिमांड करत असतील, अशी मागणी करत असतील, सरळ त्या गुरु महाराजांच्या नावाने तुम्ही गाईला एक पात्र जेवू घाला आणि अत्याधिक म्हणजे तुमच्या लेकरा बाळांवरचा होणारा खर्च हा त्या ठिकाणी वाया घालवणं टाळा, असं मी या ठिकाणी आवाहन करतो. आणि या ठिकाणी आजचा हा व्हिडिओ मी थांबवतो. जय माता दी, जय जगदंब, नमो आदेश.